जे कोणी ऐकत आहे, सरकार मला ऐकताय, मला माहिती आहे, कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकताय. विरोधकांना सुद्धा मी विचार करायला भाग पडत असतो. किती जरी वयोवृद्ध असले तरी माझं ऐकावंच लागतंय, कारण मी संविधान सांगत असतो. भावांनो, कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा. सगळे तुम्ही प्रशिक्षित झाले पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. पहिला मुद्दा सांगत आहे, डोक्याच्या खिडक्या उघडा, जे सांगत आहे तो ते ऐका. पहिला मुद्दा कायदेशीर, हम धनगर है. कौन है? हम कौन है? हम कौन है? दुसरा मुद्दा, दुसरा मुद्दा, सगळे शांत बसले तर बोलणार नाही तर नाही बोलणार.